सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बुध्दगया बौद्ध महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, धुळ्यात बौद्ध महासभेची निदर्शने. बौद्धगयातील महाबोधी बुद्ध विहाराच्या ट्रस्टमधील हिंदू धर्मीय ट्रस्टींना हटविण्यात यावे. बुध्दगया बौद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा व सर्व बौद्ध धम्म व सामाजिक संघटना व जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांनी एकत्र येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केली आहे. बौद्धगयातील संपूर्ण जगातील बौद्धांचे श्रद्धास्थान असलेले महाबोधी बुद्ध विहार या बौद्ध विहाराच्या ट्रस्टमध्ये सन 1949च्या कायद्यानुसार 4 प्रतिनिधी हे हिंदू धर्माचे व 4 प्रतिनिधी हे बौद्ध धर्माचे व सदर ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून गया येथील जिल्हाधिकारी यांची नेमणूक केली जाते. त्यात बरेचसे जिल्हाधिकारी हे नेहमी हिंदू धर्माचे असतात, त्यामुळे त्या ठिकाणी सर्व निर्णय हे हिंदू धर्माच्या माध्यमातून घेण्यात येतात व सदर ट्रस्टवर हिंदू धर्माचा या पद्धतीने कब्जा करण्यात आलेला आहे. तरी सदर ट्रस्टमधून हिंदू धर्माचे प्रतिनिधी व जिल्हाधिकारी गया यांना वगळून महाबोधी बौद्ध विहाराचा कारभार हा संपूर्ण बौद्ध धर्माच्या अनुयायांकडे देण्यात यावा अशी मागणी आता देश पातळीवर करण्यात येत असल्याची देखील माहिती यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
नमो बुद्धाय. मी देवीदास जगताप, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संरक्षण विभाग प्रमुख. आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातून सर्व धार्मिक संघटना, सामाजिक संघटना, बौद्ध समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनातील सर्व अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व धम्म उपासक, उपासिका या ठिकाणी आज महाबोधी विहार गया येथे जे आंदोलन चालू आहे, महाबोधी गया येथील महाविहारावरती जे बौद्ध विहार संपूर्ण जगातील भारतातील बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, अशा त्या गया येथे त्या ठिकाणी 4 पदाधिकारी हिंदू धर्माचे असतात, 4 पदाधिकारी बौद्ध धर्माचे असतात व एक तिथला अध्यक्ष जो असतात ते कलेक्टर असतात आणि ते अध्यक्ष देखील हिंदू धर्माचे असतात. अशा प्रकारे हिंदू धर्माच्या पुरोहितांनी आमच्या महाबोधी विहारावरती कब्जा करून ठेवलेला आहे. तरी ते विहार या पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त व्हावे यासाठी आज आम्ही या ठिकाणी धुळे जिल्ह्यातून सर्व बौद्ध धर्माचे उपासक, उपासिका व सर्व लहान मोठ्या संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही आज या ठिकाणी हे मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. आणि हे आमचं निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी भारताचे माननीय राष्ट्रपती यांना व भारताचे माननीय पंतप्रधान यांच्याकडे पाठवायचे, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.